नमस्कार, मी तुषार शेटे. महाराष्ट्र अनलिमिटेड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात एक मोठी ब्रेकिंग न्यूज. महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला समोर जाणार असल्याचं स्पष्ट झालंय. आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा आहे, सामुदायिक नेतृत्व हेच आमचं सूत्र आहे, असं शरद पवारांनी स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे यांनाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा अशी अप्रत्यक्ष मागणी खासदार संजय राऊतांनी केलेली होती. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेलं यश हे उद्धव ठाकरेंमुळे मिळालं असल्याचा दावा राऊतांनी केलेला होता. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा असं स्पष्ट केलंय. त्यामुळे मविआ मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं अधोरेखित झालं.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असल्याशिवाय समोर जाणं हे धोक्याचं आहे असं परवा संजय राऊत म्हणाले. तुम्हाला तसं वाटतं का, विधानसभेला एखादा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणं गरजेचं आहे आणि तसं असेल तर महाविकास आघाडी
असं आहे की आमची आमची आघाडी हाच आमचा सामुदायिक चेहरा, त्याच्यात कोणतीही एखादी व्यक्ती व्यक्ती आमच्या नजरेसमोर आहे. सामूहिक नेतृत्व हे आमचं सूत्र. असं आहे की आमची काही अजून चर्चा नाही. आम्ही असं ठरवलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचा काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा पक्ष, तिघंजण एकत्र आम्ही बसून याचा निर्णय घेणार आहोत.
मुक्त भारत, काँग्रेस मुक्त भारतची घोषणा दिली केली होती भाजपनं आणि आता काँग्रेसचा विरोधी पक्षनेता त्या ठिकाणी येतोय, म्हणजे काँग्रेस मुक्त भारत एका बाजूला ही घोषणा करणं कुठेतरी.
असं आहे की कुणाच्या मुक्ततेची घोषणा कोणी केली हे करण्याच्या पूर्वी त्यांनी आपण कुठं आलो हे बघायला पाहिजे ना. त्यांच्या संख्या किती होती गेल्या लोकसभेत आणि आत्ता किती झाली, किती कमी झाली याची नोंद घेतली तर कुणाच्या मुक्ततेच्या संबंधीची भूमिका मांडायचा त्यांचा अधिकार नाही.